नमस्कार नमस्कार मित्रांनो, हा व्हिडिओ मी बऱ्याच दिवसानंतर यूट्यूबवर टाकत आहे. टाकण्यासाठी कारण बी चांगले आहेत म्हणून या ठिकाणी आता टाकणं आवश्यक आहे म्हणून टाकत आहे. तर ह्या 2-4, 5-6 दिवसामध्ये, 8 दिवसामध्ये बऱ्याचशा घडामोडी घडल्या. 30 तारखेपर्यंत जरी 22 तारखेला इलेक्शन जाहीर झालं असलं तरी 30 तारखेपर्यंत कोळी महासंघानं पाठिंबा कुणाला दिला नव्हता, जोपर्यंत भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादीच्या युतीच्या सरकारनं आपणाला या ठिकाणी निश्चित जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्राच्या बाबतीमध्ये निश्चितपणे न्याय मिळवून देऊ, समाजातल्या वंचित असलेल्या अनुसूचित जमातीच्या अतिरिक्त क्षेत्रातील सुद्धा लोकांना OTSPतल्या म्हणजे OTSPतल्या लोकांनासुद्धा न्याय मिळवून देण्यासाठीचा या ठिकाणी जो प्रस्ताव आहे, जो तुमचा पाठपुरावा आहे, तो शेवटच्या टप्प्याला आलेला आहे. परंतु काही टेक्निकल बाबीमुळं आम्ही तो अद्याप पूर्ण करू शकलेलो नाही. आणि नक्की त्याच्यानंतर हे आता सरकार बसलं 23 तारखेला या ठिकाणी हे आहे आपलं निवडणुकीचा निकाल आहे. निकालाच्या नंतर सरकार बसल्या बसल्या आम्ही याच्यावर कारवाई करू आणि या ठिकाणी निश्चित न्याय देऊ, असं कोळी महासंघाचे अध्यक्ष रमेशदादा पाटील, सरचिटणीस राजहंस टपके, कार्याध्यक्ष प्रकाश बोबडे, ॲडव्होकेट चेतन पाटील यांच्यासह जे काही शिष्टमंडळ गेलं होतं, अभय पाटीलसुद्धा होते कोकणातले विभाग प्रमुख, तसेच असं एक शिष्टमंडळ गेलं होतं. आणि शिष्टमंडळाला ज्यावेळेस त्यांनी आश्वासन दिलं त्यावेळेस आम्ही 1 तारखेला म्हणजे 31 तारखेला निर्णय घेतला. पुन्हा एक बैठक घेतली आम्ही सविस्तर कार्यकारी मंडळाची, ज्याला पॉलिट ब्युरो म्हणतात आमच्या ह्याच्यामध्ये काही लोक. तर कार्यकारी मंडळ जे आहे कोळी महासंघाचं राज्याचं, त्यांची एक बैठक झाली. या बैठकीमध्ये निर्णय झाला की जर आपणाला या ठिकाणी हे सरकारनं आश्वासन दिले तर ह्या सरकारवर विश्वास ठेवून आणि अद्यापर्यंत जे आपण काम करीत आलो आहे, आता आपण बघतो ना, मागचं दुसरं सरकार आले की मागचे सगळे निर्णय या ठिकाणी रद्दबदल होतात. मग आपण आपल्या समाजाच्या निर्णयाप्रत या ठिकाणी आलेलो आहे. आपल्या सह्याद्रीवर जवळजवळ 3 बैठका झाल्या. शेवटच्या बैठकीत सर्वसमावेशक सगळ्या तुमच्या या ठिकाणी संघटनांना सुद्धा बोलवून घेतो असं म्हणून मुख्यमंत्र्यांनी 2 वेळेस बैठक रद्द करून तिसऱ्या वेळेस विरोधी संघटनांना, विरोधी आमदारांना, तसेच या ठिकाणी कोळी महासंघाच्या व्यतिरिक्त ज्याही संघटना होत्या त्यांनाही या ठिकाणी समाविष्ट करण्याबाबतचं धोरण आखून सगळ्याला घेतलं. पण सगळ्याला घेतल्यानंतर त्या दिवशी जे प्रयत्न आमचे चालू होते थंड्या बस्त्यानं, थंड डोक्यानं, त्याच्यामध्ये नवीन लोकांचं या ठिकाणी एवढे अतिउत्साही आणि बोलण्याची झटापट करून श्रेय मिळवण्यासाठी आणि केलेल्या वर्गण्या दडपण्यासाठी जो काही प्रयत्न करायचा होता, त्या प्रयत्न करणाऱ्या लोकांच्या अतिउत्साहामुळं त्या लोकांनी या ठिकाणी तिथं नीट आपली भूमिका, नीट आपला प्रश्न मांडायचं सोडून या ठिकाणी जसं विरोधी लोकांना अपेक्षित होतं तशा पद्धतीचं वर्तन केलं. एका शब्दावर या ठिकाणी एवढं मोठं हल्लकल्लोळ माजवला की जसं काही आता प्रलयच आलेला आहे. आणि त्याच्यामुळं पण असे मागेही प्रलय आले होते, परंतु आम्ही ते टॅक्टफुली हाताळले होते. आणि ही टॅक्टफुली हाताळण्यामध्ये ॲडव्होकेट चेतन दादा पाटील यांचा या ठिकाणी सिंहाचा वाटा होता. आणि आम्ही असं ते लगेच बनलं की बोगस म्हणजे आम्ही का बोगस होणार का? आता मला लाखो लोक जर शिव्या दिले तर मी काही ते होणार आहे का काही? हां, मला लोकांना माणसाच्या ऐवजी कावळा म्हटले किंवा मावळ्याच्या ऐवजी कावळा म्हटले तर मी काही होणार आहे का तो? नक्कीच नाही. परंतु हे सगळं पचवण्यासाठी, कारण महादेवानं विष पचवलं आहे आणि मी आहे कोळी महादेव, म्हणून मी विष पचवू शकतो, टीका पचवू शकतो, पण तत्व सोडणार नाही आणि माझं कार्य सोडणार नाही, अशातला मी आहे. असो, ते जाऊ द्या, माझी जास्त स्तुती जास्त होऊ नये. <laughs> तर अशा पद्धतीनं मी करत असताना आम्ही पाठिंबा दिला आहे आणि तमाम या ठिकाणी ज्यांना आपले प्रश्न सुटवावे असे वाटतात त्या लोकांनी सगळ्याला भारतीय जनता पार्टीला कोळी महासंघाच्या आव्हानाप्रमाणेच <clears throat> Bharatiya Janata पार्टीला मतदान करायचं आहे. कारण भारतीय जनता पार्टीचे सरकारवाले, अगोदरचे सरकारवाले सुद्धा आम्ही बघितले, इसवी सन 1985 ते 2013पर्यंत फक्त कोळी समाजाला मुख्यमंत्र्याच्या सोबत बसण्याचा 3 वेळेसच चान्स मिळाला आहे. एक बार या ठिकाणी अशोक चव्हाण, एक बार विलासराव देशमुख आणि एक बार सुशीलकुमार शिंदे. परंतु या मुख्यमंत्र्यांनी कधीही वेळ दिलेला आहे, निवेदन देण्यासाठी तर कधीही वेळ दिलेला आहे. आणि सगळ्यात मोठ्या ज्या प्रोसिडिंगवर येतात कार्यकर्त्याला, अधिकाऱ्याला, मंत्रालयाच्या विभागांना बोलवून 2 ते 3 वेळेस बैठका घेतलेल्या आहेत. म्हणून हे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि हे सरकार प्रश्न सोडवण्याच्या दिशेनं या ठिकाणी आपल्या बरोबर आहे याची जाणीव आम्हाला असल्यामुळं आम्ही या ठिकाणी हा पाठिंबा दिलेला आहे. मित्रांनो, आता व्हॉट्सअपवर बरेच लोक काय हे जाय असं आहे तसं आहे, अरे नुसत्या तात्पुरत्या फेक नरेटिव्ह जो सोशल मीडियावर झाला आहे, सोशल मीडियावर वाचू नका. सोशल मीडिया तुम्हाला गुमराह करतो. तिथं रिकाम टेकडे बिनकामाचे असेच लोक जास्त आहेत आणि तेच लोक या ठिकाणी एक त्याच्या बुद्धीनुसार, त्याच्या बौद्धिक अवकातीनुसार एक नरेटिव्ह पसरवतात आणि त्या नरेटिव्ह वाचून वाचून तुमच्या डोक्यात शिरतो. हे सगळे काहीही कामाचे नाहीत ना. कुटुंब प्रमुख, अरे तुम्ही सुद्धा तुमच्या कुटुंबाचे प्रमुखच आहेत आणि कुटुंब प्रमुख मुख्यमंत्री बनणार, मग मला बनवा ना, मी बी कुटुंब प्रमुख आहे. हां, <laughs> का बनवला नाही आमदार कोळ्याचा? बनलेल्या आमदाराला कोळ्याच्या नंतर पुन्हा या ठिकाणी नामोहरम करण्यासाठी वारंवार या ठिकाणी, अनंत तरे साहेबाचं उदाहरण आहे, वारंवार या ठिकाणी त्यांना नामोहरम करण्यासाठी पक्षामध्ये त्यांची वाढ होऊ नये म्हणून वारंवार प्रयत्न करणारे कोण आहेत? ते अशा लोकांना या ठिकाणी धडा शिकवायचे आहे. कधी बैठकीला नाही बसवणारे, रस्त्यामध्ये सुद्धा आपलं या ठिकाणी घेत नव्हते हे जे काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे. आणि ह्याच्या सगळ्या पक्ष ह्याच्या मागे जर कोणाचं डोकं असेल ते राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरददादा पवार यांचं आहे. शरद पवार यांनी या ठिकाणी SBCमध्ये जर घातलं नसतं तर हा उहापोह झालाच नसता. पण ज्यावेळेस SBCमध्ये घातलं त्या लोकांना, त्यावेळेसच्या संघटनांना हे कळालं नाही का? त्यावेळेस विरोध करायला पाहिजे होता ना, तेव्हा तुम्ही होतं तेव्हा तुम्ही तर काहीच केलं नाही, परंतु तुमच्याच संघटनेच्या नवीन या ठिकाणी फंटराकडून आणखी वर्गण्या घेऊन कुठून तरी न्याय मिळवून देतो म्हणून जी दिशाभूल चाललेली आहे समाजाची, आणि समाजामध्ये फेक नरेटिव्ह पसरवणे, चार चार वेळा एकच मेसेज टाकणे, काहीतरी आम्ही केले म्हणून दाखवणे आणि करणाऱ्या माणसाच्या मध्ये गतिरोध निर्माण करण्याचे कामं चालू आहे. तर हे या ठिकाणी बंद झालं पाहिजे. म्हणून सगळ्याला या ठिकाणी पहिले मी प्रस्तावना केली, आम्ही केलेलं काम आहे प्रोसिडिंगवर या ठिकाणी ते सरकारच्या आहे. ते प्रोसिडिंगवरलं सरकार जर प्रोसिडिंगवरलं आपलं जे काम अंतिम टप्प्यात आहे ते जर व्हायचं असेल तर आपणाला ह्या सरकारला पुन्हा सत्तेमध्ये आणण्याची आवश्यकता आहे. म्हणून या ठिकाणी आता मी सांगतो काहीतरी म्हणतात काय विरोधक आता बरेच बोलतात, नरहरी झिरवळ यांना पाठिंबा का दिला, राजेंद्र गावित यांना. आमचे ॲडव्होकेट गणेश सोनवणे साहेब यांच्याबरोबर एक बोललेली क्लिप आहे आणि त्या क्लिपमध्ये अमुक अमुक एक कोणीतरी एक व्यक्ती बोलतोय आणि मी कोळी आहे आणि माझ्या विरोधामध्ये रमेश पाटील येतोय आणि तुम्ही ते टाका आणि त्याचा विरोध करा. अरे राजा, आम्ही नरहरी झिरवाळ किंवा असं व्यक्तीला पाठिंबा दिलेला नाही. तो पाठिंबा भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार या महायुतीला दिलेला आहे मित्रा. मग महायुतीचा उमेदवार संजय गायकवाड असतील, अब्दुल सत्तार हे मुस्लिमाचे असतील आणि राजेंद्र गावित हे आपल्या अनुसूचित जमातीचेच आहेत, त्यांना दिला. नरहरी झिरवाळ कातकरी जे आपल्या आदिवासीचेच आहेत त्यांना दिला, तर तुला काय व्हायला लागलं बेटा?
व्हायची गरज नाही ना. तर असे असे कने मामूली प्रसिद्धीसाठीचे प्रकरणं करून प्रसिद्ध होता येतंय. वकील साहेब प्रसिद्ध झालं तरी या ठिकाणी प्रश्न सुटणार आहे का सांगा? तुम्ही तसे प्रसिद्ध वकील आहेतच, मग आणखी प्रसिद्धीसाठी असले कशाला या ठिकाणी कामं करू नयेत असं मी गणेशजी सोनवणे यांना नम्र आव्हान करतो. सोनवणे साहेब, तुमच्याकडून अपेक्षा नाहीत अशा माझ्यासारख्या व्यक्तींना, कारण मी तुमच्यापेक्षा कमी शिकलेला आहे, परंतु या ठिकाणी जरा तुमच्यापेक्षा वयानं जास्त असल्यामुळे तुम्हाला एक या ठिकाणी माझ्या वतीनं एक मित्रत्वाचा या ठिकाणी सल्ला देतो की असं तुम्ही करू नका, काही गरज नाही. आम्ही अब्दुल सत्तारी मुस्लिमाचे आहेत तरी मी त्यांना पाठिंबा दिला ना. संजय गायकवाड मराठ्याचे आहेत, महालेताई मराठ्यांचे आहेत, कुणबी आहेत. तर अशा पद्धतीनं या ठिकाणी आम्ही सगळ्यांना, संभाजीराव पाटील निलंगेकर मराठ्यांचे आहेत, अभिमन्यू पवार मराठ्यांचे आहेत, असे जे सगळे लोक आहेत, संजयजी बनसोडे यांनाही आम्ही पाठिंबा दिला आहे, ते या ठिकाणी SCचे आहेत. अर्चनाताई पाटील चाकूरकर या लिंगायत आहेत, त्यांनाही आम्ही पाठिंबा दिला आहे. तर त्या माणसानं जे कोळी समाजाच्या विरोधात असं आहे तसं आहे ना असं बोलून जे केलेलं आहे, हे असं बालिशपणा आहे वाटतो हे सर. म्हणून या ठिकाणी गणेशजी, मी तुम्हाला साष्टांग दंडवत घालतो, अशा चुका पुन्हा करू नका. आम्ही पक्षाला पाठिंबा दिलेला आहे, पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा दिलेला आहे. म्हणून आमच्या भाजप महायुतीमध्ये नरहरी झिरवळ असतील, आणखी हिनाताई गावित असेल, आणखी कोणीही असेल, आम्ही आमचं तत्त्व ठरवलेलं आहे इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टीच्या महायुतीला पाठिंबा द्यायचा, तर आम्ही तो दिलेला आहे. म्हणजे आपण आपल्या कर्तव्यावर तर ठाम राहूया, कामाच्या दिशेनं सरकत नाही माणूस जोपर्यंत त्याला कर्तव्याची बुद्धी आणि काम करण्याची दिशा ठरत नाही. आमची दिशा ठरलेली आहे, आम्ही आमच्या दिशेनं काम करतोय. दुसरी गोष्ट पुन्हा हे काय आणखी आमचे माधवराव बुधारे म्हणतात की काय याचं परिणाम भोगावे लागतील, तुमच्याशिवाय कोणीच राहणार नाही, ज्यांनी का तुम्ही सगळ्याला काढून टाकत आहात. अरे तुम्हाला संघटनेचं मूळ ब्रीदच कळत नाही, संघटनेचा प्रोटोकॉल कळत नाही, संघटनेच्या वरिष्ठांनी घेतलेल्या निर्णयावर या ठिकाणी जेव्हा बोलायचं तेव्हा बोला ना. बरं ठीक आहे, एक बार निर्णय घेतल्यानंतर तुम्ही संघटनेच्या वरिष्ठांना फोन करून व्यवस्थित विचारून घ्या, मग त्याच्यानंतर तुम्ही आम्ही ह्याला पाठिंबा का दिला आणि त्याला पाठिंबा का दिला आणि तुम्ही असंच आहे आणि तुम्ही म्हणू म्हणू हे वाद फीद काही वाद नाही. कम्युनिझम, मार्क्सवाद सगळे वाद या ठिकाणी आपल्या गीतेमध्ये सांगितलेल्या वादाच्या पुढे, ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलेल्या वादाच्या पुढे कसलेही नाही. त्याच्यामध्ये आणि रामायणामध्ये जे महर्षी वाल्मिकींनी लिहिले आदर्श कौटुंबिक आणि राजनैतिक आचारसंहिता सांगणारा ग्रंथ जर कोण लिहिलं आहे ते महर्षी वाल्मिकीनं, हे कोळींचे सगळ्यांचे पूर्वज आहेत त्यांनी लिहिलेले आहे. आणि त्यांनी सांगितलेलं ते खरं आहे. बाकीच्या सगळ्या तत्ववेत्यांनी सांगितलेलं त्यांच्या त्यांच्या बौद्धिक अवकातीनुसार आहे. यांना काही बौद्धिक किंवा काही अपेक्षा नव्हती, ज्ञानेश्वरांना सुद्धा काही अपेक्षा नव्हती. त्यांनी जे लिहिलेलं आहे हे समाजातल्या आणि अध्यात्मातल्या या ठिकाणी चुकीच्या विचारसरणीवर तळमळीने लिहिलेलं आहे, म्हणून ते वाचनीय आहे, ते श्रवणीय आहे आणि ते चिंतनीय सुद्धा आहे आणि ते अंमलात आणण्यासारखे सुद्धा आहे, म्हणून ते महत्त्वाचं आहे माधवराव. तसंच या ठिकाणी पुन्हा काय समाजाचा मोठा अनुभव आहे, पण तुम्ही असं काहीतरी तुम्ही लिहिलेलं आहे याच्यामध्ये, माझ्या ह्याच्यामध्ये, पण समाजाचा मोठा अनुभव आहे, पण त्या अनुभवाच्या पद्धतीनं तुम्ही या ठिकाणी ज्येष्ठ म्हणून किंमत द्या ना. मग प्रत्येक ठिकाणी टोकायचं, चिमटायचं, पळून जायचं, चिमटायचं, पळून जायचं, असं करू नका ना. जो माणूस करतोय त्याला असं करणं हे चुकीचं आहे ना माधवराव. त्याचबरोबर बाळासाहेब कोळी म्हणतात सभागृहाने सातत्यात ठासून मांडण्यासाठी या ठिकाणी रमेश पाटलाला प्रतिनिधित्व दिलं होतं. अरे तू ऐकलाच नाही, त्याला ठासून मांडण्याची त्यांची प्रवृत्तीच नाही. त्यांचे एक बोलण्याची, जसं गोपीचंद पडळकरांची भूमिका ही अग्रेसिव्ह असते, जो माणूस आयुष्यात कधी अग्रेसिव्ह वागला नाही, सगळ्याला सामावून घेण्याचा प्रयत्न करतो, आपल्या नोकरांना, आपल्या कर्मचाऱ्यांना, आपल्या कार्यकर्त्यांना, आपल्या पदाधिकाऱ्यांना आणि समाजातल्या गोरगरीब माणसांना जो सामावून घेण्याचा प्रयत्न करतो, जो माणूस अग्रेसिव्हच नाही त्याच्याकडून तुम्ही अग्रेसिव्हचे बाळासाहेब कोळी, तुम्ही अग्रेसिव्ह होण्याची कशाला अपेक्षा करता? त्यांनी त्यांच्या पद्धतीनं 5 वर्षामध्ये कितीदा मांडलेले त्याचे मी व्हिडिओ इथं टाकू शकतो आणि टाकलेले बी आहेत, तुम्ही बघा. पण तुम्हाला ते दुर्लक्षित करून फेक नरेटिव्ह पसरवायचं की रमेश पाटलानं काही काम केलेलं नाही, पण ते काम केलेलं आहे आणि ते जनतेला बरंचसं माहीत आहे. परंतु तुम्हाला या ठिकाणी तुमचं वैयक्तिक स्वार्थ साधण्यासाठी सध्याचा या ठिकाणी काहीतरी करायचं आहे. आणि आम्ही कुणालाही असं बंधन घातलेलं नाही की आमच्या कोळी महासंघाच्या व्यतिरिक्त असलेल्या संघटनाने आपला आपला त्यांचा पाठिंबा त्यांनी द्यावा, त्यांनी त्यांच्या विचाराचे लोक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावा, त्यांनी महाराष्ट्रभर फिरावं, आपलं संघटन वाढवावं. आमचं काही म्हणणं नाही ना. आम्हाला रोजच बोंबलण्यापेक्षा अरे तुम्ही जरा बोंबलत फिरा, संघटना वाढवा, मोठं काहीतरी काम करा. कुठं तर 2 दिवस उपोषणापासून पुन्हा चेत ते उपोषण उठवायला सुद्धा माणसं आम्हाला पाठवलं होतं, म्हटले ना उपोषण आमचं उठवायला. अरे पण तिथं उपोषणाला सोनवणे साहेब तुम्ही बसलो नव्हतात, बावीसकर बसले होते आणि त्यांच्या हितचिंतकाने या म्हटल्यानंतर आम्ही गेलेलो आहे आणि त्यांच्या हितचिंतकाने बैठका लावा म्हटल्यानंतर आम्ही गेलेलो आहे तिथं. तर हे बी फॅक्ट ठेवा, गलत फॅक्ट जर पसरवलात तुम्ही तर ते समाजाच्या हिताचं नाही. तुम्हाला ते वाटत असेल स्वतःच्या हिताचं, पण समाजाच्या हिताचं नाही. म्हणून या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे की सगळ्यांनाच बोला, तुम्ही श्रेष्ठ बाळासाहेब कोळी असेल, महादेव बुधारे, तुम्ही छोटे छोटे काम, मोठे मोठे जसेही कामं करता ते समाजासाठी करता, ठीक आहे, तुमचा अभ्यास आहे, सगळ्या गोष्टी आहे.
परंतु नुसत्या अभ्यासानं काही होत नाही. इंजिनियरनं बिल्डिंगचा नकाशा बांधण्याचा किती अभ्यास केलं तर बिल्डिंग बांधण्यासाठी मजूर लागतात, पैसा लागतो, वीट लागते, सिमेंट लागतं आणि बांधणारे स्किल्ड काम कार्यकर्ते. तशा पद्धतीनं आमच्याकडे थोडं जास्त लोक आहेत असे स्किल्ड असलेले लोक आणि कार्यकर्ते बी आहेत, मग पाठपुरावा करणारे नोकर मजूर बी आहेत आमचे तिकडं मंत्रालयाकडं. तर सगळ्या गोष्टी आमच्याकडे असल्यामुळे आम्ही थोडं हे करतो. तर तुम्ही आमच्याकडून एवढ्या अपेक्षा करता की लगेच झालं पाहिजे. अरे लगेच व्हायला कसं? भाकरसुद्धा लगेच होत नाही. विचारा आपल्या पत्नीला, आपल्या आईला, होते का भाकर लवकर? पीठ घ्यावं लागतं, तिला मळावं लागतं, मग तिला चांगलं मळल्यानंतर, चांगला आकारानंतर, चांगलं ओलसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये तंतू सगळे विसरल्यानंतर मग त्याला थापटावं लागतं, मग स्टोव पेटवावा लागतो, चूल पेटवावं लागते, त्याला या ठिकाणी मग तवा ठेवावा लागतो, गरम करावं लागतं, मग त्याच्यावर भाकर पडते. याला एवढा वेळ लागतो. तर 1985पासून जो प्रश्न निर्माण केलेला आहे, 2000ला या ठिकाणी कंपल्सरी व्हॅलिडिटी केली आणि प्रत्येकाला व्हॅलिडिटी तपासणं, जात प्रमाण तपासणं कंपल्सरी केलं. तवा काम करणारे कोण होते? तो JR काढणारा कोण होता? काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होतं. 2005ला काढलेला JR Congress Rashtrawadi. 18 मे 2013ला कर्मचाऱ्याला नोकरीवर काढतो म्हणून व्हॅलिडिटी करून घ्या, एक महिन्यामध्ये तर नोकरीवरून काढलं जाईल, हा JR काढणारे कोण होते? काँग्रेस राष्ट्रवादीवाले. म्हणून देता की जाता 2013-14ला आम्हाला घ्यावा लागला मित्रांनो. मग आम्ही घेतला, आमच्यामध्ये फडणवीस बोलला, नुसतं बोलला म्हणजे बोलला असं कसं होतं हो? बोललं तसं करायला सुद्धा, बोललं तसं वागायला सुद्धा कधी कधी या ठिकाणी पिढ्या पिढ्या खपतात एखादे काम करायला. आता बाबळीचा बंधारा 100 वर्ष बी झाला नसता, पण काही सरकार चांगलं आलं झाला, असा विषय आहे. एखादं काम अडकलं तर अडकून जातं, तसं या ठिकाणी अडकलेलं आहे. म्हणून या ठिकाणी सगळ्यांना माझी विनंती आहे की तुम्ही उगाचच या ठिकाणी माझ्यावर कसं आहे सांगू का, जे उंचीवर गेलेल्या माणसाला आपल्याबरोबर वळावं वळलं तर त्याला म्हणजे बरं वाटतं असते जरा माणसाला. पण जरा थोडं सगळ्यांनी विचार करा की आपण कॉमेंट करताना कुणावर करतोय, तो समोरचा माणूस कोण आहे. अरे मी चांगल्या पद्धतीने बोलत तर लगेच अरे तुझं त्याचं प्रेम आहे म्हणून मला शिव्या देण्यात तुला काय अर्थ आहे राजा? हां, शिव्या तर मला लय भारी येतं. मी शिव्या द्यायला चालू केलो ना तर तुमची पळता भुई थोडी होईल. आणि नुसतं शिव्या बी देत नाही मी, भेद बी नाही कोणाला, सरळ स्पष्ट सांगतो मी. मी मरायलाही भेट नाही, मारायलाही भेट नाही. म्हणून या ठिकाणी सांगतो की वाटेला येऊ नका. तुम्हाला मी लहान, तुमची बौद्धिक क्षमता कमी आहे, जाऊ द्या चला चुकलं, आपलाच माणूस आहे, आपल्याच रक्ताचा आहे, आपल्या जातीचा, मग सोडून दिलं. याचा अर्थ असा घेऊ नका की मी महात्मा गांधी आहे, मी कमजोर आहे, मी संत आहे, मी या ठिकाणी फारच या ठिकाणी गरीब आहे असं समजू नका. मी फार कडूसुद्धा आहे आणि <laughs> मग तुम्ही ते पुन्हा पचवू शकणार नाही, इतकं कडू जहर माझ्यापासून सुद्धा व्यक्त होऊ शकतं. पण ते या ठिकाणी मी करत नसतो, कारण आपल्याकडलं या ठिकाणी होता होईल तेवढं शौर्य जे आहे ते फायनल लढाईसाठी वापरायचं असते. छोट्या मोठ्या लढाईमध्ये स्वतःचं एक्झर्शन करून रक्त सांडण्यात काही हाशील नाही. म्हणून या ठिकाणी मित्रांनो मी गप्प बसत असतो, याचा विषय असा नाही. म्हणून सांगतो तुम्हाला, हे जे काही सगळ्या काल कॉमेंट केलेलं आहे, गद्दारांना क्षमा नाही, आता फक्त निष्ठावंत कमळ आणि हे यांना सोडून कशालाही मतदान द्या. अरे मग ते मतदान दिलं कमळ वगैरे मतदान दिलं माधवराव, तुम्ही गॅरंटी घेता का पुन्हा बैठक लावायची? हां, मागं जे सगळे प्रोसिडिंग आम्ही तयार केलेले आहे, प्रस्ताव सगळे तयार केलेले आहेत, ते प्रस्ताव सगळे मंजूर करून घ्यायचे आहे का? रक्तनात्याचा प्रस्ताव आहे त्याच्यामध्ये, हां, जात प्रमाणपत्राचा गोष्टी मग काय हे आहे ते प्रस्ताव आहेत. हरदास कमिटी, हरदास कमिटी म्हणतात, अरे हरदास कमिटी सोडून द्या, तो विषय झाला, त्याच्यानंतर सरकार बदललं, सरकार बदलल्यानंतर पेज बदलले, सगळं बदलू शकतं. आज काय होऊ शकत नाही. तुम्ही कॉम्प्युटरचे जाणकार आहे माधवराव, हां, काही होऊ शकतं. तसं झालेलं आहे, जे झालं ते झालं आहे, आता त्याला काय भूतकाळ कुणाचा परत आणता येत नसतो. भविष्यकाळ उज्ज्वल करण्यासाठी थंड डोक्यानं, चांगल्या विचारानं आणि शौर्यानं लढलं पाहिजे, तेव्हाच या ठिकाणी भविष्यकाळ उज्ज्वल होईल. म्हणून या ठिकाणी या फालतू कॉमेंट, मी काल लाईव्हसुद्धा आलो होतो, पण लाईव्ह तुम्ही आला का नाही? तुम्ही नाही आल्यामुळे मी लाईव्ह कॅन्सल केलं, आज व्हिडिओ टाकतोय. तर तुम्हाला ज्याचा प्रचार करायचा आहे, ज्याला मतदान करायचं आहे करा, विरोधकांना तुम्हाला काही बंदी नाही. तुमच्या तुमच्या संघटना घेऊन तुम्ही बोंबलत फिरा, पण रोज उठलं की सुटलं आम्हाला बोलू नका. आम्ही आमच्या पद्धतीने आमचं संघटन उभं करू, पैसे घालून करू, पैसे खर्च करून करू, मजुरीनं आणून करू, लोक काही करून करू, आम्ही आमच्या पद्धतीने काम करू. तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. आम्ही कुठं तुम्हाला अडवलं आहे का कधी? नाही. तुम्हाला स्टेजवर जायला अडवलं आहे का कधी? नाही. आता दत्तात्रय सूर्यवंशी बी आहेत, सगळेच लोक आहेत. अरे व्हा ना नेते व्हा, तुम्ही चांगलं मोठं झालं तर तुमच्याकडून आम्ही प्रश्न सोडून घेऊ ना, काही हरकत नाही. आणि नुसता आमदार काही नुसत्या कोळी समाजात कोणी कोणी मतदान केलं का? ज्याने ज्याने आमदार केलं, आमदार केलं, आमदार केलं म्हणून त्यांनी, हा कोण काही मतदान दिलंय का रमेशदादा पाटलाला? नाही. आमची कर्तृत्व बघून, आमची तळमळ बघून, धडपड बघून, आम्ही त्यांच्यासाठी केलेलं काम बघून, असं फुकट कोण करत नसतंय राजा हो. हा, तुम्हाला संघटनेचा अधिकारी ठेवणार लई दिवस आणि ती राहण्याची अवकात नाही, तुम्हाला कशाला करेल कोण आमदार? अशा पद्धतीने असते मित्रांनो. त्याच्यासाठी आम्ही 2011पासून ते 2016पर्यंत या ठिकाणी जे काम केलं होतं त्या सगळ्या कामाचा आढावा घेतला. पुन्हा या ठिकाणी आम्ही प्रतिनिधित्व देण्याचं कबूल केलं होतं. पुन्हा आम्ही प्रतिनिधित्व मिळवण्यासाठी चेतनदादा पाटलाला या ठिकाणी पदवीधरमध्ये उभारण्याचा प्रयत्न केला, कारण कायदे मंडळात घुसल्याशिवाय तुम्हाला काही मिळणार नाही. म्हणून या ठिकाणी आम्ही 2011 ठरवलंच होतं की एक कोळी समाजाची राजकीय शक्ती निर्माण करावी, म्हणून कोळी महासंघाचं काम आहे. कोळी महासंघाचं नुसतंच उगं व्हॉट्सअपवर बताट्या मारायचं काम नाही, सोशल मीडियावर म्हणून बोंबत फिरायचं काम नाही. आम्हाला भरपूर काम आहेत मित्रांनो. रोज आमच्याविषयी बोलण्यापेक्षा तुम्ही तुमच्या या ठिकाणी अंतर्मनातून सर्व विचार करा. तुम्हाला तुमचं संघटन, तुम्हाला तुमचं कर्तृत्व वाढवायचं, तुमच्या तुमच्या पद्धतीने काम करा. आम्हाला डवचत बसण्यापेक्षा तुम्ही त्या वेळेचा सदुपयोग तुमच्या चांगल्या कामासाठी करा. एवढंच या ठिकाणी बोलतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वाल्मिकी, हर हर महादेव, जय मल्हार,